स्वागत आहे तुमचं कृषी सखी या चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत गट ग्रामपंचायत बोरी नाईक येथील सी आर पी मॅडम आहेत संगीता भोयर, त्यांच्या शेतातील हा व्हिडिओ आहे. त्यांनी आपल्या शेतात मिरचीची लागवड केलेली आहे. आपण बघू शकता व्हिडिओमध्ये मिरचीवर प्रत्येक झाडावरती मोहर आलेला आहे. पांढरी पांढरी छोटी छोटी फुले दिसत आहेत आणि सर्व झाडांची जी उंची आहे आणि रुंदी आणि उंची सगळं व्यवस्थित दिसत आहे आणि मधोमध बरोबर पाणी देण्यासाठी त्यांनी जागा ठेवलेली आहे. आपण जर संपूर्ण शेतभर अशी नजर फिरवली तर आपल्याला सर्व झाडी सा सारखीच दिसून येतात आणि प्रत्येक झाडावर जो मोहर आहे तो पण सारखाच दिसून येतो. आपण सरळ सरळ चालत गेलं तर असं शेत एकदम असं मनमोहक वाटत आहे आणि आपण बघू शकता यांना म्हणतात चिकट निळे सापळे. या निळे सापळे लावण्याचा फायदा असा आहे की जे झाडावर जे किडे छोटे छोटे बसतात ते किडे झाडावर न बसतात या चिक सापळ्याकडे आकर्षित होतात आणि त्याला चिकटून राहतात. आपण बघू शकता की यांनी पूर्ण शेतभर असे निळे सापळे लावलेले आहेत. कधी हे सापळे पिवळ्या रंगाचे पण असतात आणि निळे पण असतात. याला चिकट सापळे असे बोलले जाते. हे आपल्याला तहसील लेव्हलवरती कृषी दुकानामध्ये उपलब्ध सहजरीतीने होतात. शेतभर सापळे लावले असल्यामुळे जे छोटे छोटे किडे आहेत ते झाडांचं नुकसान करत नाहीत आणि ते किडे त्या त्याच्यावरती सापळ्यांवरती चिकटतात आणि आपल्या रोगा रोगापासून आपल्या पिकांचे बचाव होतो आणि पिकाचे उत्पादन चांगले होण्यास मदत होते. आपण जवळून बघितलं तर असा खूप सुंदर असा मोहर प्रत्येक झाडाला आलेला आहे आणि त्याच्यामुळं शेत असं पाहण्यास मस्त निस रम्य असं शेत वाटून राहिलेलं आहे. आणि आपण बघू शकता मधामध्ये त्यांनी सांबार लावलेला आहे आणि ते मेथीचं पीक घेतलेलं आहे. आपण जर बघायला गेला एका एका झाडाला मिरची, तर मिरची अशी एकदम खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही, अशी साधारणतः बरी मिरची आहे प्रत्येक झाडाला. आपण बघू शकता मिरचीच्या वजनामुळे झाड असं थोडं खाली झुकल्यासारखं वाटून राहिलेलं आहे. बघू शकता आपण झाडाला मिरची त्यांची अगदी व्यवस्थित प्रमाणामध्ये मिरची आहे झाडाला. त्याच्यामुळं जर असं उत्पन्न असलं आपल्याकडे, झाड असले असला, मिरचीचा बाग जर असा असला तर शेती ही खूप फायद्याची ठरते. आपण असं बघू शकता त्यांनी जे लावण केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी व्यवस्थित असं अंतर ठेवलं आहे. या व्यवस्थित अंतरामुळे पाणी देण्यासाठी खूप सोयीस्कर होते आणि झाडांची निगा चांगली राखली जाते. झाडं मधामध्ये तुटत नाहीत आणि परिणामी आपलं पीक चांगलं राहून आपल्याला उत्पन्नही चांगल्या पद्धतीनं मिळते. आणि जर पिकाला भाव असला तर मग अजूनच छान. अशा पद्धतीनं यांचा बाग आहे. आपण जर बघितलं मधामधामध्ये काही काही झाडं ही थोडी कमी उंचीची दिसतात आपल्याला, पण बहुतांश तरी बाग खूप बरा आहे. आणि हे त्यांनी मधामध्ये जिथले खन्या गेल्या असतील तिथे त्यांनी कोबी लावलेली आहे. आपल्याला या बागामध्ये पाच सहा ठिकाणी अशा लावलेल्या कोबी दिसल्या आहेत, आपण बघू शकता.
तसं बघितलं तर हा बाग खूप छान म्हणजे पिका उत्पन्नाला पण छान आहे, लागवण पण छान केलेली आहे बागाची. आणि मधामध्ये हे चिकट सापडे यांनी लावल्यामुळे बागाचं नुकसान पण होत नाही आणि बाग हा अतिशय चांगला रम्य असा दिसून राहिला आहे. आपण जर दूरपर्यंत जरी बाग पाहिला तरी एकदम छान असा मोहरलेला बाग आहे. जागोजागी चिकट सापडे यांनी लावलेले आहे. याला म्हणतात प्रगत शेतकरी. ह्या चिकट सापड्यांमुळे आपला खूप सारा फवारणीचा आहे जो खर्च वाचतो आणि पीक चांगलं येते, पिकांचं नुकसान होत नाही.
संगीताताई.
त्याच्यामुळे हे जे चिकट सापडे आहेत हे प्रत्येकाने आप प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये वापरायला पाहिजेत. असा होता आपला आजचा बग. Like, comment, share.